ए भरपूर धुवत होता तो प्रत्येकाला. बघूया इथे बघा, जास्त मजा मला पियूची येते. पियू काय रे बाला, तुझ्याकडे काय आहे? भरपूर आहे बघा, एकमेकांना रंगवतात, धावतात इकडे तिकडं. नमस्कार मित्रांनो, आता आहे धुलिवंदन. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर रंग हे रंगपंचमीला खेळले जातात, परंतु सध्या ट्रेंड जास्त धुलिवंदनला आलेला आहे. राहू द्या, पण एक आशा करतो की भविष्यात आपला रंगपंचमी जो सण आहे तर तो नक्कीच उदयास येईल. तरी तिथपर्यंत म्हणजे काय की आता holi काल झालेली आहे आणि होलीचं दहन मी दाखवलं नाही. आता म्हणजे धुलिवंदन आहे, तर आता रंगाचा कार्यक्रम जो आहे तर तो आहे, तर आपण तो बघूया. जर आपल्या सध्या सुरुवात आपल्या घरापासून करूया. तर इथं बघा कलर रंगवायला आलेला आहे दैविक. आणि पियू काय करतेस? हे काय बलून? हा, आणि इथं बघा सर्वेश भरपूर रंगलेला आहे. आणि इकडं काय करतोस काय? आणि आता आपला धुलिवंदनचा एक बघूया मिनी ब्लॉग होतो की मोठा ब्लॉग होतो ते नंतर समजेल. आणि इथे चालू आहे कलर.
holi है.
हा ठीक आहे, ठीक आहे. शेवटी रिबीन कापले आहे, दादासाहेबांच्या हातशी माझं उद्घाटन झालंय. आता बघू इथं स्नेहल आलेली आहे. स्नेहलचा दुसरा माझा यो. हा मस्त, वा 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 मस्त. आणि इथं बघा आपण जर रंगपंचमी जर बघितली, पियू काय करतेस पियू? आणि आज बघा परी देखील इथं आलेली आहे. परी काय रंगपंचमी खेळतेस? केलीस ना तयारी काय केलीस रंगाची?
हे बघा फुगडे आणले. हे बघा, पिशव्या भरले.
या पिशव्या भरल्यास काय?
हा.
म्हणजे पिशव्या लागायच्या नाही काय?
नाही.
लागत नाही काय?
नाही.
पूजा नुसतं पाणी दिसते म्हणा, रंग नाही दिसत. हा, हे ठेवलं होतंस कुठं?
हे तिकडे नेलेलं.
अरे बापरे, मस्त. आज मी जास्त फिरत नाही कुठं, पण जिथं फिरतो तिथे बघा काय चाललंय तुमचा. holi आहे काय? काय काय या काय हातान काय बॉम्ब पिसक्या काय? मस्त मस्त, सगळं राहू केतू तयार झालेलं. Okay okay. काय रे बाला, तुझ्याकडे काय आहे? रंग नाही तुझ्याकडं? अरे बाबा, काय उत्तरच दे नाही. होलीचा जो ब्लॉग आहे तो आपल्या लहानग्यांसाठी आहे. आणि इथे बघा, ए हे काय चालू आहे? पिचकारी. हे माझ्या करू यांच्यावर. हा हे बघा पिचकारीची एक नवी दाखवता करा. अरे बघा पिचकारीची नवीन पद्धत, बाटली आहे ना, बाटलीला होल केलेला आहे आणि त्याच्याने <laughs> हे बघा इथे बघा. आणि हिने नवीन पद्धत वापरली. काय तुम्ही काय घेतलास? काय केलंय? नुसतं पाणीच फक्त आणलास?
आपली जी भूलोकं आहेत ती भूलोकं म्हणजे त्यांचं नावच मी आता भू ठेवणार आहे. तर इथे आहेत ते. तर कृपया सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही holi खेळत असताना या प्राण्यांना रंगू नका, कारण कसं आहे की यांची स्किन खराब होते. तर बघितली तर बघा एकदम पाण्याचा मारा चालू आहे तिकडे बघा. Wow danger. जास्त मजा मला पियूची येते. पियू पियू आम्ही आता इथेच आहे, अजून कुठे घराच्या बाहेर गेलो नाही. तर इथे कटकारस्थानी करण्याचा लपलाच आहे. काय करता रे तुम्ही? अरे पण कलरचा पाणी भरा भाई.
कलरचा मजा नाही.
मग असं साधाच साधाला येऊ काही गोविंदा नाही. आणि जर बघितलं तर बघा.
हे थांबा थांबा, अजून दोन तीन भरायचं.
ओके ओके. आपण जर बघितलं तर बघा हा आपला क्रिकेटचा मैदान, पण आता तो होलीचा मैदान झालेला आहे. भरपूर हे बघा एकमेकांना रंगवतात, धावतात इकडे तिकडं. सध्या आपण जर बघितलं तर बघा बरेचसे मैदानात आपले गडी तयार आहेत. दरवेळी क्रिकेटसाठी तयार असतात, आज रंग लावण्यासाठी तयार आहेत. आणि इकडे भेटला आपला नमन, नमन शेठ. काहीतरी खजाना आणलेला. काय प्रिन्स आणला तुम्ही?
या पिशक्या आणल्या थोड्या.
हा वा वा, म्हणजे एकदम कलरफुल.
आता वाट लावू.
तुम्ही पिचकारी वापरीस नाही का तू?
पिचकारे घरा आहेत.
हा असं आहे काय? पिचकारी घरी कशाला शोला ठेवल्या? <laughs> हा बरोबर, घरच्यांना खेळायला ठेवल्यात. तुम्ही काढला सोयन?
यो पाणी अंगावर.
पाणी पितोस कशाला? म्हणजे स्वतःहूनच काय? तर बघितलं तर बघा छकुली, अरे पळाली. तुम्ही काय एकदम फटाकडा बिटाकडा आणलंस? आणि इथं बघा छकुली भिजलेली आहे.
मी फुगवून नाही ते लागतर.
पिशव्या का एकच पाणी, भरपूर पाणी आणायचं नाही. हो बघा दऊ एकदम पिचकारी घेऊन आलेला आहे, पण त्याला ए अरे तात्यांना भिजवायचं नाही, तात्यांना भिजवायचं नाही ना तर तुला स्नेक नेणार नाही, छोटा डॉगी दाखवणार नाही. तात्यांना भिजवायचं नाही बोल. तात्यांना भिजवायचं. बघूया इथे बघा. बघा आपण सर्वेसला एकदम लोलवला जातो. ए भरपूर धुवत होता तो प्रत्येकाला, आज त्याला भरपूर माखवलाय बघा, लोलवलाय पूर्ण, गोविंदा करून टाकलाय त्याचा. बरीचशी मंडळी इथं जमलेत, बरीचशी.
तर मित्र, आमच्या या छोट्या मुलांची holi कशी वाटली मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना शिमग्याच्या खूप खूप शुभेच्छा.